चला तर प्लीज विनंती करतोय, चला प्लीज विनंती करतोय कमिटीला की थोडंसं बाजूवा. भरपूर महत्वाचा सामना आहे. नेरुळ इलेव्हन नेरुळ त्यांच्या विरोधामध्ये फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव. एका बाजूला योगेश भगत ग्यारो, दुसऱ्या बाजूला आहेत विश्वास घरात यांचा नेरुळ इलेव्हन संघ. दोन लेजंड खेळाडू नवी मुंबई टेनिस क्रिकेटमध्ये ज्याने भरपूर अभिराज्य गाजवलंय, आज आमने सामने आहेत. स्ट्राईक वरती फलंदाज सचिन रजक आहेत, तर गोलंदाजी मार्कवरती अर्पित म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय. भरपूर महत्वाची मॅच, इथून जिंकेल तो अश्वी इलेव्हन कुमार इलेव्हन तुर्भे भूषण पाटीलच्या टीम सोबत खेळणारा. पहिला बॉल, पहिलाच बॉल, चेंडू हवेमध्ये लांब लचक षटकार ठोकलाय. सुरुवात झाली आहे षटकाराच्या साह्याने. सचिन रजकचा बॅटमधनं आलाय हा क्रॅकिंग षटकार. सहा धावा. दोन ओव्हरच्या मॅच मध्ये षटकार चौकारांची आतिषबाजी तुम्हाला करावीच लागणार आहे. आणि ग्यारोने एक चांगला डिसिजन घेतला. दोन इन्फॉर्म फलंदाज या खेळपट्टीवरती त्यांच्या बॅटमध्ये रन्स आल्यात, त्यांना सलामीला पाठवलंय. आणि की अगदी छोटीशी मॅच आहे. दोन ओव्हरची मॅच म्हटल्यानंतर या मॅच मध्ये काही होऊ शकतं. अर्पित म्हात्रे गोलंदाजी आतापर्यंत तरी चांगली केली, परंतु या मॅच मध्ये सुरुवात थोडीशी खराब. षटकाराच्या साह्याने स्वागत केलेला सचिन रजतने अर्पित म्हात्रेचं. राईट आर्म राऊंड the विकेटने अर्पित म्हात्रे पुन्हा एकदा तयार. यावेळेस भन्नाट वेगाने भन्नाट पेसने हा बॉल, तिथे विश्वास घरतही चुकले. एक रन मिळेल, टीमची धावसंख्या सात धावा. या बॉलवरती पेस दिसलाय. पहिला बॉल जो पाहिला आपण त्या बॉलवरती तेवढा पाहिजे तसा पेस दिसलेला नाहीये. फटका चांगला होता आणि या बॉलवरती जर पहिलं कंपॅरिझन केलं पहिल्या बॉलपेक्षा तर दुसऱ्या बॉलवरती पेस जास्त होता. चेतन शिंदे स्ट्राईक वरती आहेत. चेतन शिंदे यांच्यासाठी भरपूर वेगवान बॉल, लाजवाब गोलंदाजी अर्पित म्हात्रेची पाहायला मिळते. तीन बॉलमध्ये आतापर्यंत सात धावा खर्च केल्यात. चेतन शिंदे आपल्याला पाहायला मिळतात स्ट्राईक वरती आहेत. त्यांनी खूप चांगली बॅटिंग केलेली या स्पर्धेमध्ये. यावेळी चेंडू हवेमध्ये, भरपूर मोठी विकेट आहे. चेतन शिंदेची विकेट मिळवली अर्पित म्हात्रेने आणि धक्का क्रमांक पहिला मिळवलाय नेरुळ इलेव्हन नेरुळ टीमने. चेतन शिंदे हा मात्र स्वस्त्यामध्ये बाद झाला या मॅच मध्ये. भरपूर महत्वाची मॅच आहे. चार बॉल आतापर्यंत झाले, टीमची धावसंख्या दहा फलकावरती टोटल लागलेली आहे सात धावा दहा फलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. मैदानाच्या आतमध्ये वाशीगाव क्रिकेटचं एक वेगळाच नाव आहे नवी मुंबई टेनिस क्रिकेटमध्ये. ते काय योगेश भगत ग्यारो मैदानाच्या आतमध्ये उतरत असताना इम्पॅक्टफुल इनिंग खेळावी लागणार आहे. मागच्या काही मॅचेस मध्ये ग्यारो शांत राहिलाय, परंतु या मॅच मध्ये मोठे फटके येतील का?
सराव नेरुळच्या मैदानावरती केलाय, भरपूर वेळ केलाय, गोलंदाजांना फेस केलाय नेरुळ इलेव्हनच्या, परंतु आता तो क्षण आलाय. मॅच नेरुळ वर्सेस इच्छापूर्ती, अर्थातच फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीम. चार बॉल झालेत, सात धावा धावफलकावरती लागल्यात, दोन बॉल अजूनपर्यंत शिल्लक आहेत. इथे वीस धावा जरी झाला ना तरी कठीण होऊ शकतं. माहिती आहे नेरुळ नेरुळ टीमला काही घडू शकतं या मॅचमध्ये, कारण की ज्या प्रकारे विकेट गोलंदाजांना साथ देते ना, माहिती आहे विश्वास घर त्यांनाही माहिती आहे की बारा बॉलमध्ये वीस धावा बावीस धावाचा संख्येचा टार्गेट आला तेही कठीण होऊन जाईल. म्हणूनच प्रत्येक बॉल हा पकडून टाकावा लागणार आहे, चांगल्या टप्प्यावरती टाकावा लागणार आहे, नियंत्रण भरपूर ठेवावं लागेल आणि की एक्स्ट्रा धावा खूप महागात पडतील. बॅटनी रन्स आले तर ठीक आहे, चांगली बॅटिंग होईल. यावेळेस बॉल सोडून दिलाय आणि हीच तर आपण गोष्ट करत होतो, हीच चर्चा आम्ही करतोय. या सिच्युएशनला एक्स्ट्रा रन नाही पाहिजे आणि ती एक्स्ट्रा रन आपल्याला पाहायला मिळाली आहे. काय आहे बॉल पंच, हा बॉल काय व्हाईट बॉल आहे, व्हाईट प्लस वन, दोन धावा मिळतील. ही तर चर्चा करत होतो, या सिच्युएशनला बॅटनी रन्स येऊ दे. यावेळेस भरपूर प्रयत्न चांगले केले पुन्हा एकदा विश्वास घरद्यांनी. व्हाईट आपल्याला पाहायला मिळते, प्लस वन, पुन्हा एकदा एक्स्ट्रा. पहा झिरो बॉल आणि चौकार आलाय, चार धावा. या एक्स्ट्रा धावा आहेत ना त्या भरपूर महागात पडेल नेरुळ टीमला, कारण की आपण तेच चर्चा करतोय ना, या खेळपट्टीवरती आता बॅटिंग करणं बॅटरसाठी भरपूर कठीण होत चाललंय. परंतु तुम्ही एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये जर रन समोरच्या टीमला गिफ्ट करत असाल तर त्यांच्यासाठी चांगले संकेत आहेत. सचिन रजत इनफॉर्म फलंदाज, एक षटकार त्याने ठोकलाय, दोन व्हाईट बॉल अवंतर स्वरूपामध्ये चार धावा आलेल्या आहेत. अर्पित म्हात्रेच्या टोटल धावा धावफलकावरती लागलेल्या आहेत अकरा धावा, दोन बॉल अजूनपर्यंत शिल्लक आहेत या ओव्हरचे. राईट आर्म राऊंड the विकेटने गोलंदाज होतील तयार. अर्पित म्हात्रे समोर आहेत सचिन रजत. यावेळेस पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळायचा होता, एक रन कंप्लीट केलेली आहे अगदी सहजरित्याने. एक या धावसंख्येवरती समाधान मानलं गेलं. शेवटचा एक बॉल अजूनपर्यंत शिल्लक आहे, तब्बल बारा धावा धावफलकावरती. हा शेवटचा बॉल भरपूर महत्वाचा नेरुळ इलेव्हनच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर, कारण की पाच बॉलमध्ये बारा धावा चांगली सुरुवात झालेली आहे वाशीगाव टीमची, परंतु नेरुळ नेरुळ संघ म्हणत असेल हा शेवटचा बॉल हा भरपूर महत्वाचा आहे आणि आता निर्धाव काढलेला आहे. डॉट बॉलने मात्र हे षटक संपवले अर्पित म्हात्रेने. पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल बारा धावा आल्यात, चांगली सुरुवात आहे वाशीगाव टीमची. फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव संघ.
धावफलकावरती धावा आपण पाहतोय अकरा धावा, धावफलकावरती बारा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचं षटक आहे, दुसऱ्या ओव्हर आहे. दर्पण फोडसे, राहुल म्हात्रे, विश्वास घरत, गणेश शिंदे. आता चर्चा थोडीशी चालू असणार आहे. ऑप्शन भरपूर आहेत नेरुळकडे, परंतु कोणत्या ऑप्शनकडे जातील, कोणता गोलंदाज असेल तो? ऑप्शन तर आहेत, गणेश शिंदे आहेत, दर्पण फोडसे आहेत, राहुल म्हात्रे आहेत. चर्चा झाली, दर्पण फोडसे यांच्याकडे मात्र ही जबाबदारी सोपवलेली आहे. हे षटक भरपूर महत्वाचं आहे, दर्पणलाही तेच सांगत असेल. हे षटक दर्पण फोडसे तुम्हाला चांगलं टाकावं लागणार आहे. या ओव्हरमध्ये जर बारा धावा आल्या, तेरा धावा आल्या तरीही पारडं जड फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीमचा असणार आहे. हे षटक भरपूर महत्वाचं आहे. समोर सचिन रजत इन फॉर्म फलंदाज आहे, ज्याच्या बॅटमधनं धमाके पाहिल्यात या अगोदरच्याही मॅचमध्ये. चांगली बॅटिंग केली भर पावसात. ही चुकी वारंवार करत आलाय, वारंवार करतोय. इथे रनआउटची संधी आहे, विकेट मिळेल का? आणि इथे विकेट मिळालेली आहे, फलंदाज बाद झालेत. चला आता पंच काय डिसिजन देतील पाहावं लागेल. हा बॉल आहे वाईड, एक्स्ट्रा रन मिळणार आहे, परंतु गॅरोची विकेट मिळाली. नेरुळ इलेव्हन नेरुळ टीमला कौतुक करावं लागेल विश्वास घरत यांचं, ज्या प्रकारे त्यांनी हा बॉल अडवला आणि त्याच्यानंतर ग्लव्स मधून बॉलर इन कडे थ्रो करणं हे थोडंसं कठीण जातं आणि ते काम मात्र विश्वास घरतने केलं. फलंदाज बाद झाला योगेश भगत ग्यारो. आणखीन एक अशीच किरण मैदानाच्या बाहेर इच्छापूर्ती वाशीगाव टीमचं. चला फिल्डिंग सजवून घ्यायची नेरुळ टीम लगेच, कारण की अजून दोन मॅचेस कव्हर करायच्या आहेत, महत्वाच्या मॅचेस आहेत त्या, सेमी फायनल आणि फायनल. सारसोळे टीम फायनलमध्ये दाखल झाली आहे आणि अशू इलेव्हन कुमार इलेव्हन तुर्भे आणि या मॅचमधून जो संघ जिंकेल त्यामध्ये सेमीफायनल होईल. योगेश भगत याही मॅचमध्ये जास्त योगदान देता आलेला नाहीये गॅरोला. तेरा धावा धावफलकावरती लागल्यात. षटक क्रमांक पहिला संपल्यानंतर दुसऱ्या ओव्हरची सुरुवात मात्र वाईड प्लस विकेटने झालेली आहे. सचिन रजत हा एक इम्पॉर्टंट खेळाडू आहे आणि सचिन रजत हे डोकेदुखी आहे सध्या नेरुळ इलेव्हन नेरुळ टीमसाठी, कारण की या मॅचमध्ये सचिन रजतची बॅट आता चालणं भरपूर महत्वाचं आहे. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये नितीन सुतार गेलेले आहेत, लेफ्ट हँडर आहेत, ज्यांनी अजूनपर्यंत ही खेळपट्टी त्याचा खेळपट्टीचा अनुभव त्यांना आलेला नाहीये. पहिल्यांदाच बॅटिंग आली क्वार्टर फायनलच्या मॅच मध्ये, परंतु समोर सचिन रजत आहेत, त्यांच्या बॅटमध्ये फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक राहुल म्हात्रे त्या ठिकाणी आहेत आणि चुकीची थ्रो. तुम्हाला पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये तुम्हाला फुल टॉस थ्रो करावा लागेल, तुम्हाला डायरेक्ट थ्रो करावा लागेल गोलंदाजांच्या हातामध्ये. टप्पा बॉल गोलंदाजापर्यंत पोहोचणं थोडंसं कठीण आहे. या दोन धावा मिळतील, टीमची धावसंख्या पंधरा धावा धावफलकावरती लागल्यात. एक विकेट, दोन विकेट आतापर्यंत गमावल्यात आणि पंधरा धावा धावफलकावरती. थोडीशी चर्चा होते नितीन सुतार आणि सचिन रजत या दोन्ही बॅटरमध्ये. दर्पण फोडसे समोर सचिन रजत, हे मोठं चॅलेंज आहे. सचिन रजत ज्या फॉर्म पासून झगडतोय यावेळेस पुन्हा एकदा तीच चूक करतोय. दर्पण फोडसे चूक करतोय, नो बॉल आहे त्याच्यावरती मात्र एक धाव मिळेल आणि पुढचा बॉल असणार आहे फ्री हिटचा. ही सुवर्ण संधी देत आहे तुम्ही समोरच्या टीमला. सतरा धावा धावफलकावरती लागल्यात, अजून पाच बॉलचा खेळ शिल्लक आहे. नियंत्रण नाहीये गोलंदाजीमध्ये, नियंत्रण असणं भरपूर गरजेचं आहे. जर तुमच्या गोलंदाजीमध्ये नियंत्रण नसेल तर या अशा एक्स्ट्राच्या स्वरूपामध्ये धावा आपल्याला पाहायला मिळतात. सो वेळ घेतील सचिन रजत. या बॉलवरती विकेट मिळणार नाहीये कारण की फ्री फ्री हिटचा बॉल आहे. फ्री हिटचा बॉल मात्र पुन्हा एकदा यावेळी स्क्वेअर कट करायचा होता, पण हा बॉल निर्धाव आलाय, हा डॉट बॉल आलाय. सतरा धावा धावफलकावरती, दोन बॉल आतापर्यंत झालेत. हा चेंडू चांगला होता, हा नियंत्रण होता चेंडूवरती, कंट्रोल ठेवला होता, टप्पा चांगली होता, लाईन लेंथ हीच खूप चांगला होता. यावेळेस पुन्हा एकदा विश्वास करत विकेट किपरच्या भूमिकेमध्ये काय विकेट किपिंग चालू आहे. एक एक धाव वाचवण्यासाठी मात्र स्वतः कॅप्टन आपल्या टीमसाठी झगडतोय, लढतोय. त्यांना माहिती आहे या विकेटवरती एक एक धाव बनवणं थोडंसं कठीण आहे बॅटरसाठी. महत्वाची धाव होती. पुन्हा एकदा विकेट किपरच्या भूमिकेमध्ये आपल्याला विश्वास करत दिसले दर्पण फोडसे सचिन रजत. पुन्हा एकदा लाजवाब डिलिव्हरी आहे दर्पण फोडसे यांची. आणखीन एक चेंडू निर्धाव टाकला गेलाय. दर्पण फोडसे यांचे चेंडू काही कळत असं नाहीये सचिन रजतला. जी बॅटिंग आपण सचिन रजतची पाहिली बोनकोडे टीमच्या अगेन्स्ट, जी बॅटिंग आपण सचिन रजतची पाहिली होती फर्स्ट मॅच मध्ये, ती बॅटिंग या मॅच मध्ये दिसून येत नाहीयेत. परंतु अजूनही या ओव्हरचे चेंडू शिल्लक आहेत दोन. टीमची धावसंख्या सतरा झाली आहे. एखादा षटकार आला तर चित्र काही वेगळंच पाहायला मिळेल. पुन्हा एकदा चूक केलेली आहे दर्पण फोडसेने, पुन्हा एकदा नो बॉल टाकला गेलाय. अठरा धावा धावफलकावरती लागल्यात. जंप करण्यासाठी विकेट किपर रेडीज आहेत, त्यांना माहिती आहे बॉल खाली नाही तर वर्ण निघून जाईल, तर तयारीत आहेत. अठरा धावा धावफलकावरती, एखादा मोठा फटका.
यावेळेस पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. एक रन कंप्लीट केले सिद्धेश कडू, भरपूर वेगाने गेले, एक रन कंप्लीट झाले. दुसरीचा प्रयत्न, टप्पा थ्रो पावसाळी रबर बॉल मध्ये तुम्ही नाही करू शकत, त्या दोन धावा इझिली कंप्लीट होतील. तुम्हाला डायरेक्ट थ्रो करावा लागणार आहे, हे आम्ही अगोदरही सांगितलं होतं. रबर बॉल क्रिकेटमध्ये तुम्हाला डायरेक्ट हिट करावा लागेल, तरच कुठेतरी संधी मिळू शकते रनआउटची. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे, दोन्ही टीमसाठी भरपूर महत्वाचा आहे. षटकाराला पारडं जड होईल फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीमचं. जर डॉट बॉल आला तर मजा येईल. यावेळेस पुन्हा एकदा हा चेंडू, पंचांचा इशारा आमच्यापर्यंत वळतात, व्हाईट बॉल टाकला गेला. एकवीस धावा. आता धावसंख्या चांगली उभी झालेली आहे इच्छापूर्ती वाशीगाव टीमसाठी. ती टीम म्हणत असेल की धावा चांगल्या झाल्यात. शेवटचा बॉल, शेवटचा बॉल, फटका चांगला आहे. क्षेत्ररक्षक रोहन मापणकर भरपूर वेगाने धावतायत. एक रन कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न करतायत आणि दोन धावा अगदी सहजतेने कंप्लीट केल्या गेल्यात. टोटल धावा दहा फलकावरती लागलेल्या आहेत तेवीस आणि चोवीस धावसंख्येचं लक्ष्याचा पाठलाग करायचा आहे. बारा बॉल आणि चोवीस धावसंख्येची गरज. बारा बॉल चार षटकार ठोकायचे आहेत टीम नेरुळ इलेव्हन नेरुळ टीमला क्वार्टर सेमीफायनलमध्ये प्रवेश करण्यासाठी. आणि बारा बॉलमध्ये चोवीस धावा डिफेंड करायच्या आहेत टीम फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीमला.
आता अकरा बॉलमध्ये वीस धावा कंप्लीट करायच्या आहेत. अकरा चेंडू वीस धाव संख्येची गरज आहे. या मॅच मध्ये NERUL XI NERUL संघाने देखील फाईट दिलेली आहे इच्छापूर्ती वाशीगाव टीमला, जे दोन सामने अगदी सोप्या रीतीने जिंकून आलेले आहेत. तिसऱ्या सामन्यामध्ये संघर्ष करायला भाग पाडलाय. नवी मुंबई टेनिस क्रिकेटचा एक परफेक्ट ऑलराऊंडर योगेश भगत ग्यारो सध्या गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय.
यावेळेस भन्नाट वेगने भन्नाट पेस होता. हा निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. दहा बॉल आणि आता वीस रनची गरज आहे. दहा चेंडू आणि वीस धावसंख्येची गरज या मॅच मध्ये. चला यानंतरची match Ashu eleven Kumar eleven Turbhe team खेळणार आहे. या सामन्यामधून जो संघ जिंकेल तो. दहा बॉल वीस ची गरज असताना आणखीन एक चेंडू निर्धाव आलाय. आता नऊ बॉल आणि वीस रनची गरज आहे. नऊ बॉल वीस धावसंख्येची गरज आहे. ग्लव्सची मागणी मैदानाच्या आतमध्ये केली अर्पितने. नऊ बॉल वीस धावसंख्येची गरज आहे आणि गॅरोला खेळणं थोडंसं कठीण आहे. ज्या प्रकारे गॅरो गॅरोकडे पेस आहे, त्यानंतर टप्पाही खूप चांगला आहे गॅरोकडे. नऊ बॉलमध्ये वीस धावा या आता कठीण वाटतील, जिथे आपल्याला समीकरण हे सोपं वाटतं ना, पण अशा खेळपट्टीवरती या धावा ज्या आहेत त्या आता आपल्याला थोडंसं अवघडच वाट वाटतील. नऊ बॉल वीसची गरज असताना चला प्लीज विनंती करतोय, जास्त वेळ घेऊ नका तुम्ही. नऊ बॉल वीसची गरज असताना प्लीज ग्लव्सची मागणी केलेली आहे. नऊ चेंडू वीस रनची गरज आहे. ग्लव्सची मागणी केली अर्पित म्हात्रेने. षटकार ठोक्यावे लागतील, षटकार चौकारांची आतिषबाजी करावी लागणार आहे. नऊ बॉल वीस रनची गरज आहे. योगेश भगत गॅरो चांगली गोलंदाजी आपल्या टीमसाठी सध्या करतोय. तीन बॉलमध्ये त्यांनी फक्त चार धावा खर्च केल्यात. त्या पहिल्याच बॉलवरती आल्या, त्याच्यानंतरचे दोन्ही बॉल मात्र निर्धाव टाकलेले आहेत. बॉलिंग खूप चांगली आहे इच्छापूर्ती वाशीगाव टीमची. नऊ बॉलमध्ये बनवायच्या आहेत वीस. यावेळेस फटका पुन्हा एकदा चांगला पाहायला मिळतो. पॉईंटच्या रिझनला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहेत. एक रन कंप्लीट झाली, दुसरीचा प्रयत्न आणि दोन धावा पुन्हा एकदा सहजरित्याने पळून काढलेल्या आहेत. सहा धावा धावफलकावरती लागल्यात. आता आठ बॉल आणि अठरा रनची गरज आहे. आठ बॉल अठरा धावसंख्येची गरज या मॅचमध्ये. ही मॅच कठीण होत चालली आहे नेरुळ टीमसाठी. आठ बॉल अठराची गरज. एखादा मोठा फटका मॅचमध्ये पुनरागमन करतील, परंतु गॅरोच्या समोर आपण पाहतोय अर्पित म्हात्रे. आठ बॉल आणि अठरा रनची गरज आहे. Right arm round the wicket. यावेळेस चेंडू हवेमध्ये, भरपूर वेळ हवेमध्ये. नितीन सुतार चेंडूच्या खाली आलाय आणि एक कॅच मात्र पकडलेली आहे. आता सात बॉल आणि अठरा रनची गरज. सात चेंडू अठरा धावसंख्येची गरज आहे. मॅच पूर्णपणे फसली आहे नेरुळ इलेव्हन नेरुळ टीमसाठी. सात बॉल आणि अठरा रनची गरज.
सात बॉल अठराची गरज. यावेळेस हा बॉल जर पाहिला तर हाही बॉल लाजवाब षटक आहे. योगेश भगत ग्यारोने फक्त धावा खर्च केल्यात या ओव्हरमध्ये सहा. एक महत्वाची विकेट अर्पित म्हात्रेची मिळवलेली आहे आणि आता शेवटच्या ओव्हरमध्ये सहा बॉल तीन षटकार ठोकायचे आहेत. विजय खडसे आलाय. सहा बॉलमध्ये अठरा धावा बनवायच्या आहेत. मॅच अजूनही शिल्लक आहे, असं नाही की मॅच इच्छापूर्ती वाशीगाव टीम घेऊन गेली. सहा बॉल आणि अठरा रनची गरज आहे. ग्यारोचा आत्मविश्वास कमालीचा आहे. यावेळी चेंडू हवेमध्ये आहे आणि चेंडूच्या खाली योगेश भगत ग्यारो. सिद्धेश कडूची विकेट मिळालेली आहे. आता पाच बॉलमध्ये अठरा रनची गरज आहे. विजय खडसेने सिद्धेश कडूला तंबूचा रस्ता दाखवलाय. चला नवीन फलंदाज रोहन मापणकर गेलेत. पाच बॉलमध्ये अठरा धावा बनवायच्या आहेत. रोहन मापणकर ठरेल का हिरो? कारण की मागच्या रविवारी शिरोण्याच्या मैदानामध्ये तीन बॉलमध्ये बारा रनची गरज असताना या रोहन मापणकरने षटकार दोन ठोकले होते आणि नेरुळ टीमला कदाचित क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करून दिला होता, माफ करा ट्रायंग्युलरमध्ये प्रवेश करून दिला होता.
पाच बॉल आणि अठरा धावा कंप्लीट करायचे. विजय खडसे हाही खूप चांगला गोलंदाज आहे. फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीम आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाज होतोय तयार. यावेळेस भरपूर वेगाने हा बॉल टाकला गेलाय. पंचांचा इशारा अजूनपर्यंत येणं बाकी आहे. ही बाईसच्या माध्यमातून एक रन मिळालेली आहे, एकच धाव मिळेल. आता चार बॉल आणि सतरा रनची गरज आहे. विजय खडसेच्या विरोधामध्ये मोठे फटके लगवणं थोडंसं कठीणच आहे. चार बॉल सतराची गरज. चला, हा सामना जवळजवळ फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीमकडे झुकत चाललाय. आता तीन बॉलमध्ये बनवायचे सतरा धावा, जे भरपूर कठीण आहे. तीन मध्ये सतराची गरज आहे, आता दोन मध्ये सोळाची गरज आहे. फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशीगाव टीमने ट्रायंग्युलर मध्ये जवळजवळ प्रवेश नोंदवलेलाच आहे. दोन बॉल सोळाची गरज. आडव्या बॅटने हा फटका खेळलाय, एक सिंगल रन मिळेल. आता औपचारिक शिल्लक एका बॉलमध्ये पंधरा रनची गरज आहे. दोन सामने जिंकून भरपूर वेळ थांबले नेरुळ इलेव्हन नेरुळ संघ, परंतु यश प्राप्त झालेला नाहीये. सकाळी जुगावच्या मैदानावरती अगदी हातातली मॅच ते पराभूत झालेत. आजचा दिवस थोडासा मात्र खराब होता आणि इथे मात्र ट्रायंग्युलर मध्ये जाणारा संघ आपण पाहताय फोर फिटनेस इच्छापूर्ती वाशी.